गुरुवारी मान्सूनच्या पावसानं आगमन करतानाच कहर दाखवला. ढगफुटी सदृश पावसामुळे संपूर्ण Kolhapur आत पाणीच पाणी झालं. निसर्ग माणसाला इशारा देतोय. एकीकडं तापमानाचा पारा आणि दुसरीकडं पावसाचा लहरीपणा गेल्या 10 वर्षात वाढलाय, पण तरीही माणूस शहाणा होत नाहीये. पंचगंगा नदीच्या प्रदूषणाबद्दल नेहमीच महापालिका किंवा सरकारवर टीका होते, पण आपणच नदी प्रदूषणाबद्दल बेफिकीर आहोत. आज पंचगंगा नदीवर प्लास्टिकच्या कचऱ्याचा प्रचंड थर तरंगत होता. गुरुवारच्या एकाच मुसळधार पावसानं गटारी नाल्यातील सगळा प्लास्टिकचा कचरा पंचगंगा नदीत आला आणि राजाराम बंधाऱ्यावर अडून राहिला. प्लास्टिकच्या कचऱ्यामुळे जीव गुदमरून अनेक माशांचा मृत्यू झालाय. आज सोशल मीडियावर पंचगंगेतील प्लास्टिकचा कचरा पाहून अनेक जण हळहळले असतील, पण आता प्लास्टिकचा कचरा निर्माण होणार नाही याची जबाबदारी प्रत्येकानं घेणं गरजेचं आहे.
पंचगंगा नदीत अनेकदा जलपर्णीचा थर दिसून आलाय. हिरव्या गार केंदाळामुळे नदीचं पाणी दिसत नाही. पण आज सकाळी कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्याजवळ नदीपात्रात प्लास्टिकच्या कचऱ्याचा प्रचंड थर साचून राहिला होता. पाण्याच्या रिकाम्या बाटल्या, मद्याच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या, खाद्यपदार्थांची वेष्टन, शॅम्पूच्या रिकाम्या पुड्या यासारखा प्रचंड कचरा पाण्यावर तरंगत होता. माणसाची ही करणी नदीच्या आणि नदीतील जलचरांच्या जीवावर उठली आहे. गुरुवारच्या एकाच पावसानं Kolhapur आतील बेशिस्त नागरिकांची पोलखोल केली आहे. एरवी नदी प्रदूषणाबद्दल अनेक जण गळा काढतात, पण प्लास्टिकचा कचरा वाढायला आपणच कारणीभूत आहोत. त्यामुळं प्लास्टिकचा कचरा कमी करणं हेच सर्वात आधी गरजेचं आहे. दुसरीकडं या कचऱ्यात गुदमरून हजारो माशांचा जीव गेलाय. त्यामुळं मेलेल्या माशांचा खच आज राजाराम बंधाऱ्याजवळ दिसून आलाय. प्लास्टिकचा हा कचरा इतका प्रचंड होता की काही भटकी कुत्री चक्क मेलेले मासे खाण्यासाठी त्या कचऱ्यावरून चालत होती. दरम्यान पंचगंगा नदीतील प्लास्टिकच्या कचऱ्याची दृश्य सोशल मीडियावर व्हायरल झाली. त्यानंतर महापालिकेच्या आरोग्य विभागानं जेसीबीच्या मदतीनं आज दिवसभरात तब्बल 50 टन कचरा उचलला. पण मुळात जोपर्यंत Kolhapur करांच्या आचरणात बदल होत नाही, प्लास्टिकच्या कचऱ्याची निर्मिती कमी होत नाही, तोपर्यंत मूळ समस्या सुटणार नाही.